तेवढं लक्ष ठेवा, बाकी काही नाही. हां, एकदा जेवढ्या स्टेजवरती आल्यात ना तेवढ्या सगळ्या वहिनींसाठी जोरात टाळ्या वाजवा. आणि याच्यानंतर तुम्ही येणार आहेत ना वहिनी सारखं अशा अशा थोडं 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 जवळ जवळ थांबा. काय भांडण नाही ना तुमचं वहिनी? तुमचं म्हणजे एकमेकींचं काही भांडण नाही ना? हां, कोणाचं काय भांडण बिंडण नाही तर बाई आम्ही हिच्या शेजारी उभा राहणार नाही असं काही नाही ना? हां, चला आपण या वहिनींपासून सुरुवात करू. हा वहिनी, तुमचं नाव?
रिंकी रजक. रिंकी.
रिंकी. और उनका?
शेषमा.
आपका नाम क्या है? आप हिंदी हो? हाँ हाँ, तो हमको आता है ना.
भैया.
कहाँ से हो आप?
एम पी से.
एमपी से. अच्छा, कोई बात नहीं. आपका पूरा नाम क्या है?
रिंकी रजक.
रिंकी रजक.
रजक.
और उनका?
शेषमाली रजक.
अच्छा, भाभी के लिए जरा जोरदार टाळी बजाओ. तुमच्यापैकी कुणाला हिंदी येतं का? कुणाला येतं म्हणजे चांगलं हिंदी बोलता येतं असं कोण आहे तुमच्यापैकी? हात वरती करा, कोणा कोणाला येतं मला बघू द्या. हिंदी बोलता कोणा कोणाला येतं? एक, हा, दोन. मग हात मोडका तोडका बया, मेरे को भी आता है मोडका तोडका. चलते चलते ठेस लाग्या धपकन पड्या, तसलं नको. हिंदी कोणाला येतं? हिंदी हात वरती करा. तुम्हाला येतं? अजून हात वरती करा ना बया, असं असं करू नका म्हणजे कळतंय मला. एक, हा तिकडनं दोन, तीन, चार. तुम्ही जवळ आहेत, या बाई या. तुम्ही पलीकडे सारखा होईल, थोडं पलीकडे सारखा. भाभी, आपको उखाना मालूम है क्या? उखाना यांना उखाना म्हणजे काय सांगा बरं.
नहीं.
मला हिंदी येत नाही भया. वहिनी असं करायला लागली. हा, आता तुम्ही म्हणले की भया तुम्हाला हिंदी येते, सांगा उखाण्याला काय म्हणते आता.
का नाम लेते हैं. मतलब कविता बोलने का, तो उसमें अपने पति का नाम लेने का.
अया भाभी कितनी डेंजर है. भाभी त्यांना सांगते क्या है ना वो कविता म्हणने का आणि उसमें अपने पति का नाम घालने का. म्हणजे भाभी त्यांना समजून सांगायली बॉम्बला. भाभी आपको कैसे पता?
एक कंपनी में जाती हूँ तो कंपनी में मतलब लेडीज के साथ रहते हैं ना, तो बात करते हैं हम लोग.
मराठी आता है क्या आपको?
हाँ, येते ना थोड़ा.
अगो भया भया, वाजवा टाळ्या. बिचारी बघा आमचाच आमचाच क्लास घ्यायला लागली इथं. येते ना मला थोडी थोडी येते ना मॅडम. हाँ ले लो भाभी, अब उखाना लेना
मुझे नहीं आता.
नहीं आता? मैं सिखाऊं क्या? देखो मैं मोरो मोरो बोलता है, आप माग माग मोरो.
चलती है गाड़ी,
चलती है गाड़ी,
उड़ती है धूल,
उड़ती है धूल,
इनके इनके हाथ में,
इनके हाथ में,
इनके इनके हाथ में,
इनके इनके हाथ में,
इनके इनके हाथ में
सेल्समैन के हाथ में गुलाब का फूल.
गुलाब का फूल. वाजवा टाळ्या भाभींसाठी. हा वहिनी, तुमचं काय नाव?
वैशाली पुजारी.
वैशाली वहिनीचे टाळ्या वाजवा बया, बिचारी आमच्या मदतीला आली, बाकी काही नाही. हा पूर्ण नाव वहिनी.
वैशाली गणेश पुजारी.
हा आणि उखाणा. हो.
ब्रह्मा विष्णू महेश तिघे मिळून होतात दत्त. गणेश रावांचे नाव घेते होम मिनिस्टर निमित्त.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
जोरात टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
करिश्मा अमित चांदणे.
करिश्मा, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. उखाणा. अगं बया वहिनी लाजल्या. हा वहिनी इकडे बघा, इकडे शूटिंग निघते बाया तुमचं तिकडे, तुम्ही विचारायला पाहायला लागल्या. एक तर नाव एवढं भारी तुमचं करिश्मा, कपूर लावायचं बाया पुढे वहिनी तुम्ही. हा काय नाही, या या नाव.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, अमित रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
वहिनी खरं सांगा, तुमचं कधी झालंय? किती किती वर्ष झाले खरं सांगा?
सहा वर्ष.
सहा वर्ष. भया कुठल्या महादेवाला नवस केला नवरा मागायला, खरं सांगा? हा कधी गेलता तुम्ही महादेवाला शेवटचं कधी गेलता खरं सांगा हार घालायला? हा मी विचारतो की. हा सांगा वहिनी,
संक्रांतीच्या दिवशी.
संक्रांतीच्या दिवशी हार घेऊन गेलता का भैया? महादेवाच्या पिंडीला हार घालतेत का? त्यांनी डायरेक्ट हार घातला भैया महादेवाच्या पिंडीला. हा उखाण्यात घातला की बाया तुम्ही हार.
हार नाही घातला भाऊ.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा विकी भाऊ जरा शिकवा की वहिनींना. हा
आरती अतुल चांदणे.
उखाणा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अतुल रावांचं नाव घेण्यासाठी होम मिनिस्टर आले भाऊंनी अडवलं.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
नंदिनी शांताराम खांडेकर.
उखाणा. अगं भैया घ्या, आजच घ्यायचा आहे. हा
काय Thank you sir.
काय द्या दोन चार शिव्या त्यांना, काय फरक पडायला. वहिनी म्हणत काय म्हणा मला कळत ना भया.
हिमालयात पडली बर्फाची राशी.
भया वहिनी थंडीच वाजायली बघा मला. हा
शांतारामचं नाव घेते, होम मिनिस्टरचं दिवशी.
कुणाचं?
शांतारामचं नाव घेते.
वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही.
विकी भाऊ यांना नाही शिकवलं काय? यांचं लव्ह मॅरेज नाही म्हणत, आमच्या विकी भाऊच आहे. जोरदार टाळ्या वाजा. विकी भाऊ माझे चांगले मित्र आहेत, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. हा वहिनी तुमचं नाव?
जयश्री भाऊसाहेब डोके.
उखाणा.
केकमध्ये केक चॉकलेटचा केक, केकमध्ये केक चॉकलेटचा केक, गणेशराव आहे लाखात एक.
माझ्या गणानं घुंगरू हरवलं गौरीला गावल, माझ्या गणानं घुंगरू हरवलं गौरीला गावल, एक वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला गावल.
जरा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी तुमचं नाव?
मनीषा वारे.
आणि यांचं?
देवराम.
आणि सगळं मिळून?
मनीषा देवराम वारे.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, देवरामरावांसाठी माहेर सोडले.
बरं झालं बाहेर आमच्या देवराम भाऊला बायको पण देत होते. वाजवा टाळ्या, लय मोठे योगदान दिलं तुम्ही. हा वहिनी जाता का त्या फ्लेक्स मधून पलीकडे? या थोडं पुढे या. हा तुमची साडी फ्लेक्सचा कलर सेम झाला, कळ बी ना. हा
मोहिनी किसन देसाई.
आणि उखाणा?
गेले होते तळ्यात, लक्ष गेलं मळ्यात, कृष्णांचं नाव घेते, मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
अगो बया बया.
अरे वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
बया वहिनी बघा तुमच्या मिस्टरवर कसली गाणी आहेत, हा? वहिनी तुमचं नाव?
संगीता सचिन कुसळकर.
उखाणा.
अंगूरच्या झाडाखाली अंगूर पडले दाट, सचिन रावाचं नाव घेते, सोडा माझी वाट.
सचिन रस प्यायला ये म्हटलं मा. हा वहिनी.
अर्चना चंद्रकांत शिर्के.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. त्या आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो, ते पाणीपुरी खात.
हा वहिनी.
अर्चना चंद्रकांत शिर्के.
ए परशा अर्चना वहिनी आल्या.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगल तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ साथी येई कस्तुरीचा, चाकल यवाड गोड लागलं ग.
वहिनी तुम्ही तर लय फेमस झाले बाया, सैराट आला तेव्हापासून. हा
श्रीकृष्ण राधिकेला कृष्ण म्हणतो हास, चंद्रकांत रावांचं नाव घेतेच होम मिनिस्टर करता खास.
टाळ्या वाजवा वहिनींकरता खास. वहिनी.
कोमल सुनील कुसळकर.
हा आणि उखाणा.
गळ्यात घालते ठुशी, हातात घालते बांगडी, सुनील रावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
बया कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात पाय वाजवा टाळ्या. हा वहिनी.
स्वाती बाळू पाटील.
हा आणि उखाणा.
अहिल्यानगर माझं गाव, स्वाती माझं नाव, बाळूरावांचं नाव घेते, पाटील माझं आडनाव.
बया सगळं स्वतःच घातलं बिचारीनं. तुम्ही काय करता वहिनी? काय करता? तुम्ही शिक्षक वगैरे आहेत का? कविता लिहिता का? मग एवढं कसं काय जमलं? टाळ्या वाजवा यांच्यासाठी. छान होता वहिनीचा उखाणा. हा वहिनी याला हात लावू नका, करंट वरती शॉक लागतो. ते साऊंडवाल्या दादांनी आता करंट सोडलं याच्यात. हा
माझं नाव उज्ज्वला बाबासाहेब तेलुरे.
माझं नाव Ramesh Parlikar. आजच्या ठळक बातम्या संध्याकाळचे सात वाजलेत. भया तुमचा आवाज बसलाय वहिनी आज, नाही तर तुम्ही त्या दूरदर्शनवर येतात ना संध्याकाळी सात वाजता रात्री रात्रीच्या सातच्या ठळक बातम्या, सेम वहिनीचा टोन तसा आहे. हा नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. हा वहिनी याला हात लावू नका वहिनी, करंटवर आहे हो, चक्कर येऊन पडताल, शॉक लागतंय. हा
किती घ्यायचे? एकच घेऊ का दोन?
तुम्हाला किती घ्यायचे या भया पुढे या. हा तुमचं तुमचं मन भरोस्तोर घ्या. हा
अन्याय विरुद्ध न्याय होता, न्याय झाला का विरुद्ध एक होता. दगड झाले का सह्याद्रीचे होऊन दे, वाघ नाही तर वाघ नक्या होऊन दे. हे देवा जन्माला घालताना माझ्या काही इच्छा पूर्ण कर, माझ्या काही इच्छा पूर्ण कर, कारण हे नाही जमले तर मला जन्मालाच घालू नका. शिवाजी महाराजांनी राज्य केले स्वराज्य, शिवाजी महाराजांनी राज्य केले स्वराज्य. बाबासाहेबरावांचे नाव घेते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतई गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतई गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतई गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. अजून एक घ्यायचं घ्या वहिनी. याला हात लावू नका वहिनी, करंट वरती बया शॉक लागते हो, बाकी काय नाही. हा
नवनागापूर माझे गाव, गावात बांधते माडी, माडीत नेसते साडी, साडीला लावते पिन. भानुदास माझे बाप, दारात उगली जाई, मंदाकिनी माझी आई, गळ्यात घातली चेन, विद्या माझी बहीण, पाण्यात टाकले गहू, निलेश माझा भाऊ, पदार घेते पुरता, रमेश माझा चुलता. पाण्या पाण्याला चालली गवळण, उषा माझी मावळण, मावळणीच्या हाती विजेची बत्ती, बाबासाहेबराव माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
वाजवा टाळ्या. अजून राहिलं कोणी माहेरचं? नाही ना? झालं. वहिनी.
सौ शारदा दिगंबर शिंदे.
कसला आवाज कडक आहे बाया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शब्द शब्दाने जुळते वाक्य, वाक्य वाक्याने जुळते कविता. दिगंबरराव माझे सागर, मी त्यांची सरिता.
क्या बात है. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. वहिनी तुम्ही काय अजून एक उखाणा घ्यायचा? हा घ्या.
मी आहे साधी.
नाही बाया, अजिबात नाही. मी म्हणणारच होतो. तुम्ही मेकअप आर्टिस्ट आहेत का?
नाही, माझा डान्स आहे.
डान्स आहे त्याच्यासाठी एवढे नटून आलेत का भया? खरोखर आज महिलांचा कार्यक्रम आहे. महिलांचा कार्यक्रम म्हणलं तर त्यांनी साज शृंगार कसा केला पाहिजे या वहिनींकडे बघितल्यानंतर कळतं. एकदा जोरात टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. हा घ्या.
मी आहे साधी, मी वापरते खादी. मी आहे साधी, मी वापरते खादी. दिगंबर साहेबांचं नाव घेते मी या सगळ्या जणींच्या आधी.
वा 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 वा, वाजवा टाळ्या वाजवा वहिनी.
मनीषा काटे.
आणि यांचं?
जालिंदर, मनीषा जालिंदर काटे.
घ्या हो का ना घ्या.
पांडुरंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, जालिंदररावांचं नाव घेते होम मिनिस्टर शिवस.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वहिनी.
शीतल लक्ष्मण साळुंके.
हो का ना?
शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म, सागररावांसारखे पती मिळो जन्म जन्म.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. वहिनी.
प्रिया जयेश भोसले.
प्रिया.
ओ प्रिया प्रिया क्यों भुला दिया, बेवफा ये बेरहम, क्या कहूँ तुझे सनम, तूने दिल तोड़ा है, भूल क्या हुई ये बता जा. ओ प्रिया प्रिया क्यों भुला दिया.
वहिनी भैया तुमचं किती नाव चांगलं आहे, या. हा उखाणा कंट्रोल कंट्रोल वहिनी. उ- तुम्ही तो welcome picture बघितलाय का नाही? हा उदय कंट्रोल कंट्रोल. हा
चंद्राला इंग्लिशमधून म्हणतात मून.
हे बघा माहीतच नव्हतं आम्हाला, सगळ्यांना कळालं ना चंद्राला इंग्लिशमध्ये मून म्हणतात. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा
जयेश रावांचं नाव घेते भोसल्यांची सून.
क्या बात आहे वहिनी. हा
अनिता राजेश हिवाळे.
मागं पडताल जरा पुढे सारखं वहिनी. हा
पायात घातले जोडवे, गळ्यात घातले डोरलं, राजेश रावांचं नाव माझ्या कुंकावर कोरलं.
वा वा क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. छान उखाणा.
कुंकू जडल काळ मणी, मयाळू ग माझा धनी. आग कुंकू जडल काळ मणी, मयाळू ग माझा धनी. त्योच आदर हाय ग जीवाला, माझ्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, माझ्या भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी पुढे पुढे सारखं मागं पडतात, त्याच्या पाठीमाग काय नाही, फक्त कपडा आहे, त्याला टेकन देऊन उभे राहिल्या बाया तुम्ही. हा
कीर्ती संदीप पवार.
उखाणा.
महादेवाच्या पिंडाला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडाला बेल वाहते वाकून, संदीप रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाला माझ्या,
शंकराला माझ्या, अर शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
वहिनी.
स्नेहा योगेश राठोड.
हा आणि उखाणा. वहिनी चष्मा कुठं बनवला? चष्मा कुठं बनवला वहिनी तुम्ही?
संभाजीनगरला.
हा लय लांब बनवला. ए जगन हे बघ इकडे तू इकडे जगन, तुझं बी होईल लगन, ये इकडे. हे आहे ना आमच्या म्हणजे आमच्यामध्ये मुंजा हा एकटाच राहिलेला आहे. हे बघ मी तुला म्हणतो चष्मा, त्या वहिनीचा चष्मा बघ तू, त्यांनी संभाजीनगरला बनवलाय. हे कुठं बनवतो तू काय माहिती? जगन हे बघ, विकी भाऊ कुठे गेले? बाहेर गेले का? बर. वहिनी कुठे आहेत? हा आहेत ना. हे बघ काय विकी भाऊंचं इथं काय काम नाही इथं, तसं सगळे शाळेचं काम वहिनीच बघतात, बरोबर ना वहिनी? हा त्याच्यामुळं एव- एवढा मांडव असतो, चांगलं लाइटिंग असतं, स्टेज मजबूत बांधलेलं आहे त्यांनी. वहिनी जेवणाचं असतं का? सगळ्यांना असतं?
मुलांना डबा असतो ना. पुढच्या वर्षी आहे ना, पुढच्या वर्षी आपण सगळ्यांना जेवण ठेवू. तू फक्त पोरगी घेऊन ये. मांडव तयार आहे, साऊंड तयार आहे, मंगळाष्टिका म्हणायला मीन गणेश आहे. तुझं लग्नच इथं लावून टाकू आपण.
आपण नाही घाबरत.
आपण नाही घाबरत.
आपण कुणालाच नाही घाबरत.
एकदा जोरदार टाळ्या जगनसाठी झाल्या पाहिजेत. जगन उत्तम गायक आहे. आणि वहिनी तुम्ही ऍड्रेस द्या तेवढा, ते आम्हाला चष्मा बनवायचा आहे. आणि त्याचा आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की कसा हा गायक आहे. अं, जगन जरा दोन लाईनी म्हणून दाखव म्हणजे सगळ्यांना कळेल. हा,
नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम. नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम. नजर के सामने जिगर के पास. धन्यवाद.
म्हणून म्हणलं तुला तो तसा चष्मा बनवून घे. एकदा जोरदार टाळ्या जगनसाठी झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर ना गणेश ये, आमच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक ज्याचं नाव गणेश आहे आणि आमचा कार्यक्रम सुद्धा श्री गणेशानेच सुरू होतो. गणेश असल्याशिवाय आमचा कार्यक्रमच सुरू होत नाही. जेवढा उत्तम कलाकार आहे तेवढाच उत्तम म्हणून गणेश आयुष्यात माणूस सुद्धा आहे. अतिशय प्रामाणिक मुलगा आहे. आवाज त्याचा जर तुम्हाला आवडला असेल, त्यानं गाणे गायलेले, तर एकदा गणेश याच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्हाला गाणं माहिती आहे का? सगळ्यांनाच माहिती माहिती जगात गाणं कोणाला माहित नाही असं गाणं, अजय अमर गाणं ज्याला म्हणू शकतो आपण, शांताबाई गाणं माहिती आहे? ते गाणं ज्यांनी गायलं, ज्यांनी संगीतबद्ध केलं, ज्यांनी लिहिलं ते संजय लोंढे आणि आमच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक गणेश लोंढे. एकदा जोरदार टाळ्या या लोंढे परिवारासाठी झाल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर जिथे तिथे चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली, ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, हे गाणं सुद्धा जगात सगळीकडे पसरलं. ते गाणं सुद्धा ज्यांनी गायलं ते गणेशचे सख्खे मामा आहेत. एकदा जोरदार टाळ्या गणेशसाठी झाला पाहिजे. उमेश गवळी त्यांचं नाव आहे. अं, सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आहे ना? हा, या कार्यक्रमाच्या आमच्या सगळ्या ज्या गेम्स आहेत त्या डिझाईन करण्याचं काम आमचा गेम डिझायनर शुभम नुळे आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि सोबतीला आमचा जगन असतो. त्याच्यानंतर ना तुम्ही जो उखाणे घेता कार्यक्रम पूर्ण तुम्ही मला बघितलं असेल कुठेतरी व्हिडिओमध्ये, कुणी कुणी पाहिले? एवढ्यांनी पाहिले ना?
तर त्या व्हिडिओ बनवणाऱ्याचं नाव प्र प्रशांत पाडाळे आहे. त्याला सुद्धा आम्ही लाडाने सोनू म्हणतो. ज्याच्याकडे तो कॅमेरा आहे त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. त्याचं काय माहिती का, ज्या जास्त टाळ्या वाजवतील ना त्यांना तो व्हिडिओ मध्ये घेतो.
तो हेलो दोस्तों, आज मैं आपको बताने जा रहा हूँ कि।
आणि की अं, सोनू तसा खूप मोठ्या कंपनी जॉबला आहे. ॲड बनवण्याचं काम तुम्ही ज्या दैनंदिन जीवनामध्ये व्हिडिओ बघता, न्यूज असतील, बातम्या असतील, कुठलाही व्हिडिओ बघत असाल, त्याच्यावरती जी ॲड लागते त्या ॲडमधल्या नव्वद टक्के ॲड हे सोनूच्या कंपनीने केलेले आहेत. एकदा त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि या सगळ्या आमची खूप मोठी टीम आहे कलाकारांची, पण आज आम्ही छोट्या टीममध्ये आमच्या खास मित्रांसाठी या ठिकाणी आलो, विकी भाऊंसाठी. तर हे सगळे कलाकार घेऊन आम्ही आता पाच हजार कार्यक्रमांच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. आमचे चार हजार चारशे कार्यक्रम पूर्ण झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी पण झाल्या पाहिजे. मी Ramesh Parlikar या कार्यक्रमाचा होस्ट. वहिनी, तुमचा चष्म्याचा ऍड्रेस पुन्हा. हा, काय झालं?
चष्मा क्रॉस आहे म्हणून म्हणताय ना?
कुठं क्रॉस झालाय बया बुआबला? हा,
पिल्लूकडनं झालाय आज क्रॉस तो.
तुमचं पिल्लू? हा, नाही नाही, काही जणी नवऱ्यालाही पिल्लू म्हणतात तो, म्हणून म्हणलं म्हणलं बया तुमचा नवरा चष्मा संग काय करीत होता?
हा.
हा, किती वर्षाचं आहे?
बाळ आहे माझं छोटं, त्याने तीन वर्ष.
खोट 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 बोलायचं नाही.
पण हे तुम्हाला माहिती का त्याला पिल्लू म्हणतात म्हणून? तुम्हाला माहिती का हे पिल्लू नक्की कुणाला म्हणल्या? हा, तुम्ही बाळ आहे सांगितलं, शाळेत असेल ना म्हणून तुम्ही सांगितलं आहे का नाही? पण हे पिल्लू कुणाला म्हणतात का? तुमच्या समोर म्हणल्या का पिल्लू पिल्लू कधी लेकराला? नाही. हा, तुम्हाला माहित नाही वहिनी, मला बरोबर कळतंय. तुमचे मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर इंजिनियर आहे,
कशात? कुठले इंजिनियर?
Mechanical engineer.
बरं, असू दे, सरळ थांबा. हां, मग काय इंजिनियर मला घरी चष्मा नीट करतील ना ते?
हो, चष्मा नीट कसं येईल?
नाही येत इंजिनियरला काही बी येतं बॅ, म्हणत नाहीत का?
खोट.
काही करायला लागलं का इंजिनियर होतो का वा म्हणतात का नाही? साधी गोष्ट आहे ती. असू द्या. हा, तुमचं नाव काय?
स्नेहा योगेश राठोड.
उखाणा.
शंकर पार्वती मांडीवर गणपती, योगेश रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या बहिणींसाठी.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकुमुक बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आण.
मांडीवर बसलाय गणपती, बघतोय चांगला, तुमच्या पप्पाने गणपती हाणला. हा वहिनी,
अस्मिता आबासाहेब जगताप.
उखाणा.
अं,
आम अरे तुमका का बताई भैया हमरा हाल का है, निकले थे हम हलवा खाने, मुंह ही जल गया है.
हलवा
सोन्याची अंगठी,
सोन्याची अंगठी. हा, अजून पुढं?
चांदीचे पैंजण, आबासाहेबांचं नाव घेते ऐका सर्वजण.
हिऱ्याची अंगठी
ऋतून बसली, सोडा की हे माझ बोट, राया सोडा की हे माझ बोट. आहो शेट लई दिसान झाली या भेट, आहो शेट लई दिसान झाली या भेट.
वहिनी बया, मी बिचारी एकटीच राहिले म्हणाव.
माधुरी अशोक वारंगुळे.
अगं बया बया, काय वहिनी नाव तुमचं?
माधुरी.
Ding dong ding ding dong ding ding dong ding ding dong ding
ding dong ding dong. एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरा, तेरा करू तेरा करू दिन गिन गिन के इंतजार, आजा पिया आई बहार. तेरा करू दिन गिन गिन के इंतजार, आजा पिया आई बहार.
तुम्ही दोघी नक्की चार्जिंगवर आहेत का सेलवर आहेत का बॅटरीवर आहेत, काय आहेत नक्की तुमचं? हा का तुम्ही सख्या मैत्रिणीत? काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
सख्या मैत्रिणी बहिणी बी आम्ही.
हा मग काय काय आधी ठरवा.
सख्या चुलत बहीण.
हे काय हे म्हणलं ह्या सख्या बहिणी बी हे म्हणतात, नाही, सख्या चुलत सख्या चुलत.
कमाल कर दी आपने.
शे- राहायला शेजारी शेजारी आहेत का बया? लांब लांब राहा तुम्ही. ह्या दोघींना शेजारी शेजारी ठेवू नका. हा आता चुलत बहिणी म्हणल्यास मला कशाला सांगायला लागतं बया, बाहेर एकच आहे म्हणतात. आता चुलत बहिणी एक इकडे आणि एक इकडे कशा असेल बरं? हा भांडणं नाही बया, लय का पाहता तुम्ही. पुढं काय चाललंय ह्यांचं, काय चाललंय ह्यांची बचत गटाची मीटिंग माग. कुठल्या बचत गटाचे अध्यक्ष आहेत तुम्ही?
नाही आमचं काही.
एक गट काढा बाया, लय चालेल तुमचा. आणि तुम्ही दोघी अध्यक्ष उपाध्यक्ष व्हा. हा माधुरी वहिनी, आता सरळ थांबवाया. हा आता थांबा की बाया, झालं की काय बॉम्बला यायला. ह्या ह्यांची बॅटरी संपना बाया, लय एनर्जी यांच्याकडे. म्हणून विचारलं ते साऊंड आले तर दोनदा सेल संपले आमच्या माईक मधले. हा वहिनी.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अशोकरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
फूल गुलाब का.